बसवकन्या सामाजिक संस्थेच्या वतीनं आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं.
बसवकन्या सामाजिक संस्थेच्या वतीनं महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना आणि प्रधानमंत्री जन आरोग्य योजना, श्रीराम हार्ट केअर यांच्या वतीनं बीपी, रक्तातील शुगर तपासणी तसंच संपूर्ण आरोग्य तपासणी करण्यात आली. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना यांच्यामार्फत रक्ताची तपासणी आणि मोफत औषधोपचार करण्यात आले. तसंच आयुष्यमान भारत कार्ड, बांधकाम कामगार कार्ड, शिष्यवृत्ती फॉर्म भरणं या सर्वांचा समावेश शिबिरात करण्यात आला होता. या शिबिराच्या यशस्वीतेसाठी बसवकन्या सामाजिक संस्थेच्या संस्थापिका ऋतुजा अंदेली, श्रीराम हार्ट आणि आय केअरचे प्रशासकीय अधिकारी संजय गायकवाड, योजनेचे समन्वयक राजपाल जाधव, डॉक्टर विरेश जालादी, सविता कोळी, मनीषा मोरे, दीप खळसोडे, महेश नामालुलू यांचं सहकार्य लाभलं.
आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले होते. हे महाआरोग्य शिबिर महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना व तसेच प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व आयुष्यमान भारत योजना या योजनांअंतर्गत शासनाने नागरिकांसाठी दिलेल्या सुविधा, आरोग्य सुविधा या जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्याकरिता हे आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले होते.
कल्याण सामाजिक संस्थेतर्फे शिबिर आयोजित करण्यात आले. आयुष्यमान भारत, आयुष्यमान कार्डचे तयार करण्याचे शिबिर आयोजित करण्यात आले. आज जवळपास 80 ते 90 आयुष्यमान कार्ड तयार करण्यात आले आणि त्यासोबत बऱ्याच लोकांचं तपासणीसुद्धा करण्यात आली आणि 150 लोकांचं चेक करण्यात आले कार्ड.
भव्य आरोग्य शिबिर तसेच महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना यांच्यामार्फत मोफत विविध रक्त तपासणी, यामध्ये बीपी, शुगर, थायरॉइड आणि महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेच्या मार्फत ECG आणि बीपी यांचं मोफत शिबिर आपण आज ठेवलं होतं. त्या शिबिराच्या मार्फत सगळ्यांचं खूप सहकार्य आम्हाला मिळालं आणि.